नमस्कार मंडळी, आज आपण स्वादिष्ट पण अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट बनणारा असा पनीर घोटाला बघणार आहे. ही सुरतचा फेमस स्ट्रीट स्टाईल फूड आहे बरं का. ही भाजी इतकी अफलातून लागते, म्हणायला गेलं तर ही भाजी अंड्यापासून बनवली जाते बरं का. त्याला एक घोटाला म्हणतात, पण व्हेजिटेरियनसाठी पनीरपासून आज आपण परफेक्ट असा पनीर घोटाला बघणार आहे, जो खायला एकदम टेस्टी, बघताच तोंडाला पाणी सुटेल इतका जबरदस्त बनतो आणि बनवायला अगदी दहा ते पंधरा मिनिटंच लागतात, एकदम सोपं आहे. तर बघा, सर्वात पहिले आपण पनीर किसून घेऊया. तर पनीर ताजं आहे की नाही हे कसं ओळखायचं बघा बरं का. जर तुमचं पनीर हाताला तेलकट आणि सॉफ्ट लागलं तर समजायचं पनीर अगदी ताजं आहे आपलं. पण जर पनीर कोरडं वाटलं आणि त्याच्यातलं मॉइश्चर सगळं निघून गेलेलं असलं तर समजायचं की पनीरला बनवून बराच वेळ झालेला आहे. तर आता किसलेलं पनीर आपण बाजूला ठेवूया आणि आपण आता मसाला बनवायला घेऊया. तर बघा, पॅनमध्ये मी थोडं साजूक तूप आणि तेल घातलेलं आहे. तर तुम्ही साजूक तूपऐवजी बटर देखील घालू शकता, त्याची देखील टेस्ट खूप छान येते. तर बघा, माई इथे आता बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेली शिमला मिरची आणि टोमॅटो घालायचा आहे. ह्या सर्व भाज्या आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. तर व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी आता यात घालते आहे थोडी आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट मी भरपूर घातली बरं का मंडळी, कारण आलं लसूण पेस्टमुळे इतका छान स्वाद येतो भाजीला. आपल्या या भाजीमध्ये ग्रेव्ही भरपूर राहणार आहे शिवाय. तर बघा, आता झाकण झाकून मी थोडं वाफ घेतली आहे, म्हणजे आपल्या भाज्या पूर्ण शिजतील. आता या शिजलेल्या भाज्यांमध्ये मी धनेपूड, हळद, पावभाजी, लाल तिखट आणि कांदा लसूणचा मसाला, किचन किंग मसाला आणि थोडीशी टोमॅटोची ग्रेव्ही घातली बरं का मंडळी. तर बघा, जो आपण कांदा लसूणचा मसाला घातलेला आहे त्याच्यामुळे आपल्या भाजीला तरी एवढी सुंदर येणार आहे, दिसायलाच एवढी सुंदर ती दिसेल. तर बघा, हे सर्व घातल्यानंतर व्यवस्थित परतून घेऊ. आता यात थोडं पाणी घालायचं आहे आणि गॅस मीडियम फ्लेमला ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला छान असं तेल सुटेल. आता भाजीला तेल सुटलं आणि भाज्या व्यवस्थित शिजल्या गेल्या की आता आपण यात पनीर घालूया.
भाजीमध्ये
घातलेल्या मसाल्यांना एकदम छान तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आपल्या भाजीला तरी देखील खूप छान येणारच आहे. तर आता जे मी भाज्या शिजत ठेवलेल्या आहेत, तर त्या मीडियम फ्लेमवर ठेवल्या आणि झाकण न झाकताच आपल्याला भाज्या शिजू द्यायच्या आहे, म्हणजे त्याचं तेल उडणार नाही. तर बघा, आता शिजलेल्या भाज्यांमध्ये आपल्याला किसलेलं पनीर घालायचं आहे. हे व्यवस्थित खालीवर करून सर्व भाज्यांमध्ये आणि मसाल्यामध्ये मिसळून घ्या, म्हणजे मसाल्याचा एकदम झकास असा फ्लेवर येईल. आता सर्व व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी याला झाकून ठेवते, म्हणजे वाफ काढून घ्यायची आपल्याला दोन पाच मिनिटासाठी. मस्त भाजीचा खूप सुंदर असा स्मेल येतो आहे. आता यात मी शेवटी घालते आहे आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला घातला तरीही चालणार आहे. ह्या वस्तूमुळे आपल्या भाजीची टेस्ट अप्रतिम होणार आहे. तर बघा, आता भाजी आपली व्यवस्थित शिजून झाली आहे. तर आता मी यात थोडं कोमट पाणी घातलेलं आहे, जेणेकरून आपलं पनीर घोटाळ्याला छान ग्रेव्ही तयार होईल. तर हे आता मी झाकण ठेवून दोन ते पाच मिनिटासाठी वाफेवर ठेवून घेऊया आपण. तर बघा, भाजीला एकदम सुंदर असं तेल सुटलेलं आहे इथे. तर दोन पाच मिनिटासाठी आपण भाजी वाफत ठेवू. तोपर्यंत एका पॅनमध्ये पावच्या लादीला दोन्ही साईडने बटर लावून आपल्याला पाव मस्त असे शेकून घ्यायचे आहे. तर मी इथे बटर वापरते आहे, तुम्ही वापरत असाल तर तूप देखील वापरू शकतात, तुमच्या इच्छेनुसार हवं ते वापरा तुम्ही. तर पाव भाजत असताना त्यावर थोडंसं तिखट आणि कोथिंबीर भुरभुरा. तर बघा, पाव इतके छान लागतील तुमचे. तर हे भाजलेले पाव मस्त गरमागरम डिशमध्ये सर्व करायला घ्या. आपली पनीर घोटाला तर तयारच आहे तिकडे. यावर मी आता थोडंसं चीज किसते आहे. चीज हे ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातलं तरीही काही प्रॉब्लेम नाही. भाजीची टेस्ट अप्रतिमच लागते. त्यानंतर गार्निश करायला मी थोडी कोथिंबीर घालते आहे. तर बघा, अगदी आपली झणझणीत आणि झटपट बनणारी पनीर घोटाला आता तयार आहे. हा पनीर घोटाला तुम्ही पोळी, नान, ब्रेड किंवा पराठ्यासोबत देखील खाऊ शकता. जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Bye bye.